आज आमचे दादा, खमक्या दादा, रुबाबदार दादा, महाराष्ट्राचा दादा, जवळजवळ लाख गेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा नाही गेला पाहिजे. पण आज देवानं आमचा पोशिंदा घालवला, एवढंच बोलतो.
राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचं सकाळी अपघाती निधन झालं. खरं तर दादासारखी माणसं आणि त्या माणसांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. मग सरपंच म्हणून असेल, पंचायत समिती सदस्य म्हणून असेल, कार्यकर्त्याला काय हवं हे न मागता ओळखणारा नेता आज आपल्यातून हरपून गेलेला आहे. मनाला अतिशय प्रचंड वेदना होत आहेत की इथून पुढं ज्या नेत्याच्या एका शब्दावरती कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचा तो नेता आज आपल्यात नाही. दोन हजार बारा साली ज्या वेळेला पहिल्यांदा जवळ बसून बोलायची दादांच्या बरोबर संधी मिळाली, त्यावेळेला दादांनी पूर्ण ओळख सांगितली. इतकी अचूक माहिती पवार साहेबांच्या नंतर ठेवणारा दुसरा नेता राष्ट्रवादीमध्ये कुणी नव्हता. नाव, गाव, मी काय करतो, काय करत होतो, माझं काम किंवा आजूबाजूच्या गावांची कामं, आमचा अमोल काटकर असेल, बाकीच्या गावांची माहिती हे घेणं असेल, हे सगळ्या बारीक सारीक गोष्टी दादा करत असत. पण सतत कामात मग्न असायचे दादा. आपण जर अचानक जाऊन त्यांच्या टेबलवरती उभं राहिलो समोर, तर ते काम करत असताना सुद्धा वर बघायचे, फक्त वर बघायचे आणि कशासाठी आलो हे ओळखायचे आणि म्हणायचे काय असेल ते वाचायचे, होणार असेल तर हो आणि नसेल तर नाही म्हणून सांगणारा स्पष्ट वक्ते नेता आणि नेतृत्व आज आपल्यातून हरपलेलं आहे. दादांच्या अनेक आठवणी आहेत सांगण्यासारख्या. माझ्याकडं दोन हजार सोळा सतराला दादा येणार होते, पण अचानक दौरा रद्द झाला. वाघमोडेवाडीलाच त्यांचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला होता. सन्माननीय देशमुख साहेबांच्या माध्यमातून पाणी फाउंडेशनच्या सर्व गावांचा सत्कार करण्याचा आम्ही ठरवलेलं होतं. त्यावेळेला दादा माझ्याकडे येणार नव्हते, येणार होते पण ते काही अपरिहार्य कारणामुळे आले नाहीत. त्याचं एक दुःख आहे आमच्या मनामध्ये. आणि दादांच्यासारखा स्पष्ट बोलून कार्यकर्त्यांना मान सन्मान मिळवून देणारा नेता आज आपल्यातून हरपलेला आहे आणि या महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं कामसू व्यक्तिमत्व हरवलेलं आहे.
आपल्याला अशी माणसं तयार व्हायला पिढ्याने पिढ्या जातात. मी दादांना माझ्या संपूर्ण वाघमोडेवाडी आणि गोंदवली पंचक्रोशीच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा आज विमान दुर्घटनेमध्ये अत्यंत हृदयाला हेवा वाटणारी दुर्घटना घडली. प्रथम मी त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. परमेश्वर त्यांना त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो. दादांच्याबद्दल सांगायचं झालं तर माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनंतर दादांनी शिवशाहू शाहू फुले व आंबेडकर यांचा वारसा खऱ्या अर्थाने जोपासला व या वारशाचा वारसदार म्हणून भावी पिढी आम्ही त्यांच्याकडे बघत होतो. परंतु आज अचानक सकाळी एक दहाच्या सुमारास आम्हाला ही घटना ऐकून खूप हृदयाला धक्का वाटणारी घटना घडली आणि होत्याचं नव्हतं झालं.